कथा कोजागिरी पौर्णिमेची. आली कोजागिरीची पौर्णिमा शरदाचे चांदणे घेऊन, कोण कोण जागे हे पाहते लक्ष्मी दारी येऊन. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री महालक्ष्मी देवी पृथ्वीवर भ्रमण करून कोणी जागा आहे म्हणजेच कोणी जागरण करत आहे ते पाहते. जे जागरण करतात त्या व्यक्तींचे कल्याण करते. फार पूर्वीच्या काळी गोष्ट आहे. वीरभद्र नामक एक सावकार होता. तो आणि त्याची पत्नी खूप धार्मिक होती. त्यांना दोन कन्या होत्या आणि आपल्या मुलींना देखील धर्मपालनाचे धडे दिले होते. ते घरात सर्व व्रत वैकल्पे करत असे. मोठी बहीण खूप श्रद्धाळू आणि धार्मिक होती, तर लहान बहीण फक्त तिरकस तितकंच काटकसरीने जमवून नेत असे. दोघीही शरद पौर्णिमा व्रत करायच्या. मोठी बहीण पौर्णिमेचे व्रत पूर्ण पाळायची. या दिवशी लक्ष्मी पृथ्वीतलावर असते, त्यामुळे मोठी बहीण तिच्या स्वागतासाठी मसाल्याचे दूध आटवत असे, कारण जागरण करत असे. रात्री बारा वाजेपर्यंत जागरण करून ती ते सर्व दूध सर्वांना वाटत असे. इंद्र ऐरावत लक्ष्मीचं पूजन करत असे. इंद्राची पूजा करून रात्री आनंदात जागरण करत असे. देवीसुद्धा कोण जाग आहे हे पाहत असे असे म्हणतात, त्यामुळे ती जागरण करत असे. रात्री चंद्राला औक्षण करत असे. परंतु लहान बहीण व्रत अर्धवट सोडून झोपून जायची. तिचे आई वडील नेहमी तिला समजावत असे, पण तिच्याच मात्र ते मात्र फरक पडला नव्हता. कालांतराने दोन्ही बहिणींचा विवाह झाला. दोघींचीही घरी सुख समृद्धी कशाचीही कमतरता नव्हती. मोठ्या बहिणीला दोन मुले झाली. ती खूप आनंदात होती. पण धाकटी बहीण मात्र सर्व दुःख भोगत होती. सर्व सुख असूनही तिच्या नशिबी दुःख आले होते, कारण धाकट्या बहिणीला मूल जन्माला घालताच मृत होत असे. हे कशामुळे होते हे त्यांना कळत नव्हते. त्यामुळे एक तपस्वी ऋषीमुनींना बोलवून तिने आपली व्यथा मांडली व त्याचं कारण विचारले. तेव्हा ऋषी म्हणाले, मुली, तू पौर्णिमेच्या दिवशी अपूर्ण व्रत करत असल्यामुळे ही दशा तुझ्या मागे लागली आहे. तुझ्या मुलाचा अकाली मृत्यू होत आहे. हे सारं ऐकून धाकट्या बहिणीला आपण केलेल्या चुकीची आठवण झाली.
तिने पुन्हा हात जोडून त्यांना त्याविषयी मार्ग दाखवा म्हणून सांगितले. तेव्हा ऋषी म्हणाले, मुली, तू पौर्णिमेच्या दिवशी योग्य व्रत पाळल्यास तुझी मुलं जिवंत राहतील. त्यानंतर ते ऋषी तिला आशीर्वाद देऊन निघून गेले. ऋषींनी सांगितल्याप्रमाणे वीरभद्राच्या धाकट्या मुलीने विधीचे पालन करून शरद पौर्णिमा व्रत केले. काही कालांतरानंतर तिला मुलगा झाला, पण तोही लवकर मरण पावला. तेव्हा मात्र ती खूपच दुःखी झाली. इतकं सारं व्रत वैकल्य करून देखील माझ्या नशिबी पुन्हा दुःखच आलं. तिनं मृत झालेल्या मुलाला पाठीवर झोपवले आणि कपड्याने झाकले. आपल्या बहिणीला मुलगा झाला म्हणून तिला भेटण्यासाठी मोठी बहीण आली होती. बहीण आपणास भेटण्यास आली आहे म्हणून तिने मोठ्या बहिणीस बसायला जागा दिली. मोठी बहीण बसणार इतक्यात तिचा स्पर्श मृत बाळाला झाला आणि तो मुलगा रडू लागला. मोठी बहीण रागानं म्हणाली, मी जर या मुलाच्या शरीरावर बसले असते तर हा मुलगा मेला असता. यावर धाकटी बहीण म्हणाली, तो तर आधीच मेला होता. तुझ्या स्पर्शाने पुण्यकर्माने तो जिवंत झाला आहे. आपण दोघी बहिणी शरद पौर्णिमा व्रत करायचो, पण तू ते पूर्ण करायचीस आणि मी अर्ध्यातच सोडून द्यायचे. माझ्या चुकीमुळे माझी मुलं जगत नव्हती, पण तुझ्या पुण्याईमुळे हे मूल जिवंत झालं आहे, असं तिनं थोरल्या बहिणीला सांगितलं. या प्रसंगानंतर दोघी बहिणींनी संपूर्ण नगरात ही कथा सांगितली. शरद पौर्णिमा व्रत पूर्ण करण्यास कसे संतती सुख लागते आणि त्याच्या संतती दीर्घायुष्य प्राप्त होते हे लोकांना सांगितले. तेव्हापासून हे व्रत मोठ्या प्रमाणात केले जाऊ लागले. विवाहानंतर पहिल्या शरद पौर्णिमेपासून हे व्रत सुरू करावं. आणखीन एक कथा प्रचलित आहे. प्राचीन काळी मगध देशात विलित नावाचा एक ब्राह्मण राहत होता. तो खूप संस्कारी होता, परंतु तो खूपच दरिद्री ब्राह्मण होता. तो अगदी मनापासून सर्व कामे करत, पण तिथे ब्राह्मण जेवढा सज्जन होता त्याची पत्नी तेवढीच दुष्ट होती. तिला आपण दारिद्र्य आहोत या गोष्टीने नेहमी दुःख होत असे. आपल्याकडेही चांगले धन दौलत असावी, आपणही श्रीमंत असावे असे तिला वाटत असे. ती ब्राह्मणाच्या गरिबीमुळे दररोज त्याला त्रास देत असे. संपूर्ण गावात ती तिच्या पतीची निंदा करत असे. पतीच्या विरुद्ध अर्चन करणे हा तिला आपला धर्म मानला होता. एवढेच नाही तर पैशाच्या हव्यासापोटी ती आपल्या पतीला चोरी करण्यासाठी प्रोत्साहित करत असे.
एकदा श्राद्ध करताना ब्राह्मणाच्या पत्नीने पूजेमध्ये ठेवलेले सर्व पिंड उचलून एका विहिरीत फेकून दिले. पत्नीची अशी वर्तणूक पाहून दुःखी मनाने ब्राह्मण जंगलात निघून गेला. जंगलात गेल्यानंतर रागाने तो एका झाडाखाली बसून राहिला. रात्र झाली तरी त्याच्या घरी यायचं मन होत नव्हतं. जशी मध्यरात्र झाली तशी तो नागकन्या आल्या. तो दुःखी बसलेला पाहून त्यांनी त्याला त्याच्या दुःखाचे कारण विचारले. तेव्हा त्याने सर्व हकीकत सांगितली आणि आपल्या दारिद्र्यपणामुळे आपली पत्नी आपल्याशी कशी वागते हे सांगितले. त्या दिवशी अश्विन मासातील पौर्णिमा होती. तेव्हा नागकन्येने त्याला शरद पौर्णिमेच्या व्रताची माहिती सांगितली. तिने सांगितलेल्या शरद पौर्णिमेच्या दिवशी करण्यास व्रतास रात्री लक्ष्मी देवी आणि ऐरावतावर बसलेल्या इंद्राची पूजा करावी. उपवास, पूजन आणि जागरण या तिन्ही अंगांना या व्रताने सारखेच महत्त्व आहे. या व्रतात रात्रीच्या पहिल्या प्रहरी लक्ष्मी व इंद्रदेव यांचे पूजन करावे. मग त्या दोघांना पुष्पांजली अर्पण करावी. अशी पूजा झाल्यावर पोहे व नारळाचे पाणी देव पितरांना अर्पण करून दर्शन घ्यावे. चंद्राला आटीव दुधाचा नैवेद्य दाखवावा. अशा प्रकारे नागकन्याने ब्राह्मणाला रात्री जागरण करून लक्ष्मीला प्रसन्न करण्याचे कोजागिरी व्रत सांगितले. ब्राह्मणाने विधिवत कोजागिरी व्रत केले. या व्रताच्या प्रभावाने ब्राह्मणाला अपार धनसंपत्ती प्राप्त झाली. भगवती लक्ष्मीच्या कृपेने त्याच्या पत्नीचीही बुद्धी शुद्ध झाली आणि हे दाम्पत्य सुखाने संसार सुरू करू लागले. पौराणिक कथेनुसार शरद पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीचा जन्मदिवस मानला जातो. ज्या दिवशी ती समुद्रमंथनातून प्रकट झाली होती. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्र आपल्या संपूर्ण सोळा कलांमध्ये असतो. चंद्राची किरणे विशेष अमृतमयी गुणांनी युक्त असतात. श्रीकृष्ण सोळा कलांचे अवतार मानले जातात. द्वापरयुगात वृंदावनामध्ये भगवान श्रीकृष्णाने गोपिकासोबत रात्री रासक्रीडा केली होती. वृंदावनात निधिवनात आजही श्रीकृष्ण आणि गोपिका रासलीलेचा रचतात अशी मान्यता आहे. त्या विशेष प्रसंगाची आठवण म्हणून वैष्णव संप्रदायाचे भक्त हा सण साजरा करतात. श्रीकृष्ण आणि राधाची विशेष उपासना केली जाते. मध्यरात्री कोजागिरीचा उत्सव करतात. दूध आटवून मध्यरात्री अगदी बाराचे चंद्रप्रकाशात हे सर्वजण प्राशन करत असतात. चंद्रप्रकाशात असे आटलेले दूध म्हणजे अमृतच होय. जो कोणी तोपर्यंत जागेल त्याला त्या अमृताची प्राप्ती होईल, अन्यथा नाही. अशी कथा आहे की रात्री बारा वाजता अश्विन अप्सरा येऊन विचारतात, कोण जागतंय, म्हणजेच कोण जागे आहे, आणि जो जागा असेल त्याला त्या अमृत देतात. ही झाली कथा, पण त्यातील रहस्य काय असावे? जागृत कोण आहे, कोण जागतो? भगवंत गीतेत म्हणतात, या निशा सर्व भूताना तस्मया जगृती संयमी येंसा जागृती भूतानी निशा पसतो मुने. भौतिक लाभाकरता सारेच जण जागृत असतात, परंतु संयम आणि भावाकरता लाभाकरता झोपलेला असतो, म्हणजेच उदासीन असतो. परंतु ज्या आध्यात्मिक प्राप्तीकरता इतर निद्रस्त असतात तेव्हा संयम जागृत असतो. म्हणूनच कोण जागतंय, कोण जागृती, जो संयम साधक आहे तो, अशा साधकालाच अमृतत्व प्राप्त होत असते. कृषी संस्कृतीमध्ये या दिवसाला विशेष महत्त्व आहे. शेतकरी वर्गामध्ये हा दिवस उत्साहाने साजरा केला जातो. ग्रामीण भागात ही प्रथा दिसून येते. निसर्गाबद्दल वाटणाऱ्या कृतज्ञतेपोटी कोकणात नवानव पौर्णिमा साजरी करण्याची प्रथा आहे. ह्या दिवशी बाजारात भाताच्या लोंब्या, करडईची फुले, नाचणीवरी आणि झेंडूची फुले खरेदी करण्यासाठी मोठी गर्दी होते. या दिवशी घराघरात नवीन धान्य आलेले असते. भात, नाचणी, वरी आदी प्रकारच्या धान्याची एकत्रपणे पूजा करण्याचा दिवस म्हणजे नवानव पौर्णिमा. या दिवशी नवीन तांदळाचा भात, खीर काढण्याची प्रथा आहे. पक्वान म्हणून नवीन तांदळाच्या पिठाचे पातोळेही केले जातात. अशी प्रथा कालविवेक या ग्रंथात नोंदवली आहे. घरासमोर लावलेल्या हरतरेच्या भाज्या नवानव पौर्णिमेला महत्त्वाच्या ठरतात. नवीन धान्य, भाज्या यांची रेलचेल असतेच. हे सर्व म्हणजे शेतकऱ्यांची लक्ष्मी असते. यासाठी नवानव पौर्णिमेला लक्ष्मीच्या स्वागतासाठी घरासमोर रांगोळ्या काढतात. मुख्य प्रवेशद्वारावर व घरातील महत्त्वाच्या वस्तूवर नवीन तोरणे बांधतात. आंब्याच्या पानात भात, वरी, नाचणी यांच्या लोब्या तसेच झेंडूची फुले एकत्र करून बांधलेली जुडी असते. प्रांतानुसार कोजागिरी पौर्णिमा साजरी करण्याची पद्धत वेगवेगळी आहे. पौर्णिमा गुजरातमध्ये रास गरबा खेळून शरद पूनम नावाने साजरी केली जाते. मिथिलेमध्ये या रात्री कोजाग्रह ही पूजा केली जाते. या निमित्ताने नव्याने लग्न झालेल्या मुलींच्या घरून तिच्या सासरी जावयासाठी भेटवस्तू पाठवण्याची विशेष पद्धत प्रचलित आहे. हिमाचल प्रदेशात या निमित्ताने यात्रा भरते. राजस्थानी स्त्रिया या दिवशी शुभ वस्त्र तसेच चांदीचे दागिने घालतात. धार्मिक वृत्तीच्या राजपूत या रात्री चंद्राची पूजा करून शेतकऱ्यांना शर्करायुक्त दूध देतात. हरियाणामध्ये अश्विन पौर्णिमेला दुधाची खीर बनवून ती रात्री चांदण्यात ठेवतात व सकाळी खातात. ओडिसामध्ये शरद पौर्णिमेला कुमार पौर्णिमा असे म्हणतात. या दिवशी गजलक्ष्मी देवीची पूजा करतात. या दिवशी देवीच्या जोडीने चंद्र आणि सूर्य यांचीही पूजा केली जाते. कोजागिरी पौर्णिमा बंगाली लोक लखोजी पूजो असे म्हणतात. या दिवसाच्या लोखी पूजेमध्ये बंगाली लोक शहाळे व ताजे नारळ वापरतात. नारळात साखर, दूध, तूप आणि सुकामेवा घालून केलेला विशेष गोड पदार्थ या दिवशी कमळात बसलेल्या लक्ष्मीला अर्पण केला जातो. तांब्याचा कलश किंवा मातीचा कुंभावर आणि शहाळावर शेंदुराने बंगाली हिंदू स्वास्तिक चिन्ह मधल्या बोटाने आणि ओल्या लाल शेंदुराने काढतात. या दिवशी शंख व कमळाच्या फुलाबरोबर लक्ष्मीनारायण यांचीही पूजा करतात. बनारस येथे या दिवशी वैष्णव संप्रदायाचे भक्त सोहळा साजरा करतात. भक्तांनो, अशा प्रकारे कोजागिरी पौर्णिमा ही साजरी केली जाते. कोजागिरी पौर्णिमेने तुमच्या आयुष्यात सौख्य, मंगल, मांगल्य, समृद्धी, दीर्घायुष्य घेऊन येणारी ठरो. देवी लक्ष्मीचरणी हीच प्रार्थना आहे. म्हणूनच कोजागिरी पौर्णिमेच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.